इलेक्शन कमीशन खुलकर बिना डरे बीजेपी के साथ मिलकर चोरी कर रहा है. और ये जो एस I R है, इसका लक्ष्य गरीबों का जो हक है, उनका वोट जो है, उनसे चोरी करने का है.
नमस्कार, मी आरती कुलकर्णी. The politics या आमच्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. गेले काही दिवस राहुल गांधी विरुद्ध निवडणूक आयोग हे युद्ध चांगलंच पेटलेलं आहे. यावरून भाजप आणि काँग्रेस, विरोधक या सगळ्यांमध्येच आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि त्याबरोबरच आपल्या मताला काही किंमत आहे का, निवडणूक आयोगावर विश्वास कसा ठेवायचा, असे अनेक प्रश्न सध्या चांगले चर्चेमध्ये आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेलं जे मतदान होतं त्या मतदानामध्ये मतदार याद्यांमध्ये कसे गोंधळ होते आणि मतचोरी कशी केली गेली असं म्हणत राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर थेट निशाणा साधला. लोकसभा निवडणुकीचा विषय तर होताच, पण त्याबरोबरच महाराष्ट्र आणि हरियाणा या विधानसभा निवडणुकांच्या निकालाबद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे, संशय आहे आणि बऱ्याच प्रकारचे आरोप सुद्धा याच्यावर होत आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ही लोकसभा निवडणुकीच्या नंतर झाली आणि लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढे मतदार होते त्यापेक्षा जास्त मतदार विधानसभेला पाहायला मिळाले असं आकडेवारी सांगते. ही संख्या सुमारे चाळीस लाखाच्या घरात आहे आणि त्याबरोबरच विधानसभेला महाराष्ट्रामध्ये जे प्रौढ लोक होते, म्हणजे जे अठरा वर्षांच्या वरचे होते, त्याही पेक्षा मतदारांची संख्या जास्त होती असं म्हटलं जात आहे. मग हे वाढीव मतदार, अधिकचे मतदार महाराष्ट्रामध्ये कुठून आले हा प्रश्न विधानसभा निवडणुकांच्या निकालापासूनच सुरू आहे आणि पुन्हा एकदा त्याची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा, विधानसभा या निवडणुकांमधली मतचोरी असो किंवा बिहारमध्ये एस I आरच्या नावाखाली वोट बंदी लादली जाते असंही काहींचं म्हणणं आहे. म्हणजे वोट चोरी आणि वोट बंदी हे दोन शब्द अक्षरशः कीवर्ड्स बनलेले आहेत. राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर जे आरोप केले त्याच्यानंतर ऐन पत्रकार परिषदेमध्येच निवडणूक आयोगानं राहुल गांधींना एक इशारा दिला, नोटीस पाठवली, तुम्ही प्रतिज्ञापत्र सादर करा आणि मग आमच्यावर हे आरोप करा असं निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं. पण मी कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रतिज्ञापत्र सादर करणार नाही, मी विरोधी पक्षनेता आहे, मी जनतेसमोर हे सगळं मांडलेलं आहे, मग प्रतिज्ञापत्राची गरज कशाला असं राहुल गांधी विचारतायत. दुसरीकडे भाजपचे नेते आणि माजी मंत्री अनुराग ठाकूर यांनी सुद्धा लोकसभा निवडणुकीमधल्या सगळ्या मतचोरीच्या बद्दल एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पुन्हा एकदा काँग्रेस आणि विरोधकांवर आरोप केले. अनुराग ठाकूर यांनी सुद्धा निवडणूक आयोगावरच आरोप केले, मतचोरीबद्दलच ते बोलले, मग तुम्ही त्यांना प्रतिज्ञापत्र दाखल करायला का सांगत नाही असा सवालही राहुल गांधी बिहारमधून विचारतायत.
हा मतचोरीचा राहुल गांधींचा आरोप, त्याच्यावर निवडणूक आयोगाची प्रतिक्रिया, बिहारमधलं एस आय आर आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणूक या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत, कारण यामध्ये बरेच बारकावे आहेत. सगळ्यात आधी आपण समजून घेऊया राहुल गांधींचे आरोप नेमके काय होते. आतापर्यंत निवडणुकीमधल्या ईव्हीएम वरच जोरात चर्चा होती. ईव्हीएम हॅक केलं जातं का, त्याच्यामध्ये काही गैरप्रकार आहेत का, यावरून बरेच आरोप प्रत्यारोप झाले. मग त्यामध्ये काही तथ्य नाही अशीही चर्चा व्हायला लागली. पण आपण समजून घेतलं पाहिजे की राहुल गांधींचे हे जे आरोप आहेत हे ईव्हीएम बद्दलचे नाहीयेत. लोकसभा मतदारसंघ जो आहे बंगळुरू मध्य, हा बंगळुरू मध्य एक लोकसभा मतदारसंघ राहुल गांधी आणि त्यांच्या टीमनं घेतला आणि त्याच्यामध्ये महादेवपुरा ही विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सी आहे, मतदारसंघ आहे. राहुल गांधी असं म्हणाले, निवडणूक आयोगाला जेव्हा आम्ही डेटा मागितला तेव्हा निवडणूक आयोगानं मशीन रीडेबल डेटा किंवा इलेक्ट्रॉनिक डेटा द्यायला नकार दिला आणि असा सात फुटांचा गठ्ठा जो आहे तो आमच्या समोर सादर केला. हा एक गठ्ठा फक्त महादेवपुरा मतदारसंघातला होता आणि त्यामध्ये राहुल गांधींनी आणि त्यांच्या टीमने मतदार याद्यांमधली नावं, फोटो, त्यांचे पत्ते असं सगळं चेक केलं आणि मग मॅन्युअली सगळं तपासणीनंतर त्यांच्या असं लक्षात आलं की निवडणूक आयोगाच्या या मतदार याद्यांमध्ये बरेच गोंधळ आहेत. पाच प्रकारचे च्या त्रुटी त्यांना त्याच्यामध्ये आढळलेल्या आहेत.
जांच ने पांच तरीके की चोरी पकड़ी है. डुप्लीकेट वोटर, जिसका मतलब एक वोटर के नाम वोटर लिस्ट में अनेक जगह आ रहे हैं. फेक एड्रेस, मतलब एड्रेस है ही नहीं, या फिर house number zero. Bulk voter in single address, मतलब एक छोटे से घर में चालीस, पचास, साठ लोग रह रहे हैं. इनवैलिड फोटोज, छोटी सी फोटो है या फिर फोटो ही नहीं है, और वो जो छोटी फोटो है वो दिखती भी नहीं है, कौन है, किसका चेहरा है, नहीं पता लग सकता. Misuse of form six. Form six first time voters के लिए होती है, मतलब जिनकी एज अठारह बीस साल की हो, मगर वोटर लिस्ट में नब्बे साल के लोग फॉर्म सिक्स का प्रयोग कर रहे हैं. चुनाव में छह लाख पचास हजार वोटर थे, उसमें से एक लाख चोरी के थे.
याच्यामध्ये डुप्लिकेट वोटर्स आहेत, म्हणजे दोनदा, तीनदा, चारदा नोंदणी झालेले मतदार आहेत. काहींचे फोटो नीट लागलेले नाहीयेत, चुकीचे फोटो लागलेले आहेत. घराचा नंबर झिरो असं लिहिलेलं आहे. वडिलांचं नाव जिथे लिहायला पाहिजे तिथे A B C D E F G अशी अल्फाबेट्स लिहिलेली आहेत. आणि त्याबरोबरच फॉर्म सिक्स, हा जो फॉर्म सिक्स असतो तो पहिल्यांदा मतदान करणाऱ्या व्यक्तींसाठी असतो आणि अठरा वर्षांची ती व्यक्ती असते, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण काही मतदार या-, याद्यांमधली जी नावं आहेत ती ज्येष्ठ नागरिक आहेत आणि तरीही त्यांची फॉर्म सिक्सच्या आधारे नवे मतदार म्हणून नोंदणी सुद्धा झालेली आहे. शकून राणी, त्याचबरोबर गुरकिरत सिंग डांग अशा काही मतदारांची नावं घेऊन राहुल गांधींनी सगळं समजून सांगितलं. आणि याच्यामध्ये शकून राणी या ज्या आहेत त्या नव्या मतदार म्हणजे फॉर्म सिक्स मतदानामध्ये त्यांची नोंद झालेली आहे, ती सुद्धा दोन ठिकाणी झालेली आहे. निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे, जरी दोन ठिकाणी टिकमार्क असला तरी सुद्धा शकून राणी यांनी एकाच ठिकाणी मतदान केलेलं आहे. पण तरी सुद्धा ज्येष्ठ नागरिक असलेल्या शकून राणी यांचा अंतर्भाव जो आहे तो नव्या मतदार याद्यांमध्ये का केला जातो, म्हणजे नव्या मतदार म्हणून का केला जातो, हा राहुल गांधींचा प्रश्न आहे, ज्याला निवडणूक आयोगानं अजूनही उत्तर दिलेलं नाही. राहुल गांधींनी जेव्हा महादेवपुरा मतदारसंघाची आकडेवारी सादर केली तेव्हा त्यांच्या दोन मागण्या निवडणूक आयोगाकडे होत्या. त्यातली एक मागणी अशी होती की निवडणूक आयोगाने इलेक्ट्रॉनिक डेटा आम्हाला द्यावा, अजूनही द्यावा, म्हणजे आम्हाला मतदार याद्यांमध्ये नेमके काय घोळ झालेत ते तपासता येईल, काही मिनिटात तपासता येईल, असं राहुल गांधी म्हणाले. त्याबरोबरच जे मतदार आहेत त्याचं सीसीटीव्ही फुटेज जे मतदान केंद्रांमधलं आहे ते निवडणूक आयोगानं आम्हाला द्यावं, असंही ते म्हणाले. राहुल गांधींनी पत्रकार परिषदेमध्ये ज्या मागण्या केल्या त्याला निवडणूक आयोगानं लगेच उत्तरं दिली नव्हती. पण निवडणूक आयोगानं एक मोठीच्या मोठी पत्रकार परिषद घेतली, बऱ्याच पत्रकारांनी त्याच्यात त्यांना प्रश्न विचारले आणि मग निवडणूक आयोगाने जी उत्तरं दिली ती सुद्धा आपण बघणार आहोत.
सबसे ज्यादा मतदान करने वाले लोगों की संख्या और इन सब के समक्ष, सारे मीडिया के समक्ष ये कहना कि अगर मतदाता सूची में आपका नाम एक बार और है तो आपने दो बार मतदान किया होगा और कानूनी अपराध किया होगा, और मेरे सर सारे मतदाताओं को अपराधी बनाना और चुनाव आयोग शांत रहे, संभव नहीं। हलफनामा देना होगा या देश से माफी मांगनी होगी, तीसरा विकल्प नहीं है।
निवडणूक आयोगाच्या उत्तरांमध्ये मुद्दे कमी होते आणि प्रश्न जास्त होते, सवाल ही सवाल थे असं योगेंद्र यादव यांच्यासारखे टीकाकार सुद्धा म्हणतायत. सीसीटीव्ही फुटेज मतदारांचं का देत नाही यावर निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांचं उत्तर होतं की माता भगिनींचं हे जे सीसीटीव्ही फुटेज आहे मतदान करतानाचं ते आम्ही अशा पद्धतीनं उघड करू शकत नाही. यावर सोशल मीडियावर बरीच चर्चा झाली. हा हास्यास्पद दावा निवडणूक आयुक्त का करतायत याच्यावर सुद्धा बरीच चर्चा झाली. आणि जर माता भगिनींचं फुटेज सादर करता येऊ नये, सीसीटीव्ही फुटेज सादर करता येऊ नये असं निवडणूक आयुक्त म्हणत असतील तर मग मतदान केंद्रांवर काही महिलांचे बुरखे बाजूला करून त्यांची ओळख पटवण्याचा प्रयत्न झाला, त्याचं काय, हाही प्रश्न विचारला जातोय. त्याबरोबरच मतदार मग स्त्री पुरुष किंवा कोणीही असो, जेव्हा मतदान करायला जातो तेव्हा त्याची आयडेंटिटी तो काही लपवत नाही, मतदानाचा हक्क तो किंवा ती बजावत असते. मग असं सीसीटीव्ही फुटेज द्यायला नेमका काय प्रॉब्लेम आहे हे निवडणूक आयोगानं अजून सांगितलेलं नाही.
या सीसीटीव्ही फुटेजचा आणि एकूणच मतदान आणि मतमोजणी याच्या आकडेवारीचा महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांशी सुद्धा थेट संबंध आहे. तुम्हाला आठवत असेल, लोकसभेच्या नंतर महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक झाली आणि तिथे एकदम बंपर मतदान मतदानाच्या दिवशी झालं. जो निकाल लागला तो त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना आश्चर्याचा धक्का सुद्धा बसला. वोट फॉर डेमोक्रेसी ही जी एक संस्था आहे, या संस्थेने एक डाटा महाराष्ट्राच्या बद्दल दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये मतदानाची आकडेवारी म्हणजे ज्यांनी मतदान केलंय अशांची संख्या आणि मतमोजणीची संख्या याच्यामध्ये कमालीचा फरक आहे. त्याबरोबरच मतदानाच्या दिवशी शेवटच्या एक तासामध्ये अतिशय विक्रमी मतदान झालं असं दिसून आलं. म्हणजे हा राईज काहीच्या काही होता, अनबिलिव्हेबल म्हणजे अविश्वसनीय होता. या एक तासामध्ये तब्बल शहात्तर लाख मतदारांनी मतदान केलं असं म्हटलं जात आहे. आकडेवारीवरून तरी तसंच दिसतंय. पण शेवटच्या एक तासामध्ये आधीच मतदानाची मतदानाची प्रक्रिया पूर्ण करण्याची घाई असते, टोकन दिली जातात आणि अशा वेळी प्रत्येक मतदाराला दोन मिनिटं जरी धरली तरी सुद्धा शेवटच्या एक तासामध्ये इतकं मतदान होणंच शक्य नाही असं अनेक तज्ज्ञ सांगतायत आणि त्यामुळेच या निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. विरोधकांचा असा आरोप आहे की ही जी वाढलेली मतांची आकडेवारी आहे ही भाजपच्या फायद्याची ठरली आणि म्हणूनच लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये भाजपला मोठं यश काही ठिकाणी मिळालं. त्यामध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाराणसीमधला जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये मोदींचा पराजय होत होता, पण नंतर मात्र अचानक नरेंद्र मोदींचा विजय झाला आणि जे मताधिक्य होतं ते सुद्धा फारसं नव्हतं. एक लाखांच्या मताधिक्यानं नरेंद्र मोदी तिथे जिंकलेले आहेत आणि म्हणूनच काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेरा यांनी नरेंद्र मोदींच्या विजयावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. पण दुसरीकडे अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधींचा वायनाड मतदारसंघ असेल किंवा स्टॅलिनचा मतदारसंघ असेल, आणखीन काही विरोधकांचे मुख्य मतदारसंघ असतील, त्याच्यामध्ये मतचोरी झाली असा आरोप केला. अनुराग ठाकूर यांनी विरोधकांवर आरोप केले खरे, पण त्यांच्या या पत्रकार परिषदेमुळे अखेर भाजप अडचणीत आला, निवडणूक आयोग सुद्धा अडचणीत आला. जो निवडणूक आयोग राहुल गांधींना किंवा विरोधकांना इलेक्ट्रॉनिक डेटा देत नाहीये, त्या निवडणूक आयोगाचा इलेक्ट्रॉनिक डेटा अनुराग ठाकूर यांच्यासारख्या भाजप नेत्याला कसा काय मिळाला आणि त्यांनी लगेच हे आरोप कसे काय केले, हे प्रश्न सुद्धा अजूनही तसेच आहेत. त्याची कोणतीही उत्तरं आपल्याला मिळालेली नाहीत.
निवडणूक आयोग म्हणतोय राहुल गांधींनी प्रतिज्ञापत्र सादर करावं, पण आधी भाजपचा सहकारी पक्ष असलेला ओडिशाचा बिजू जनता दल पक्ष जो आहे त्यांनी मतमोजणीमध्ये, मतदानामध्ये कसे गैरप्रकार झाले, मतांची कशी चोरी झाली असा आरोप करत प्रतिज्ञापत्रासह निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केलेली आहे. दुसरीकडे समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा तक्रार दाखल केली आहे, प्रतिज्ञापत्र सादर केलंय. एवढं असूनही निवडणूक आयोगाने त्याची कोणतीही दखल घेतलेली नाही. मग राहुल गांधींनीच प्रतिज्ञापत्र दिल्यावर असं मोठं काय होणार आहे हाही प्रश्न विचारला जातोय. राहुल गांधी आणि विरोधक एकीकडे निवडणूक आयोगावर वोट चोरीचा आरोप करतायत, तर तिकडे बिहारमध्ये आणखीन वेगळं सुरू आहे. बिहारमध्ये नोटबंदीसारखी वोटबंदी लागू होते की काय असं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. बिहारमध्ये एस आय आर चालू आहे असं तुम्ही आता बऱ्याच वेळा ऐकलं असेल. एस आय आर म्हणजेच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन. ही जी रिव्हिजन आहे ती मतदार याद्यांमध्ये केली जाते. मतदानाच्या प्रक्रियेमध्ये योग्य मतदारच असावेत आणि अयोग्य मतदार, बेकायदेशीररित्या इथे राहणारे मतदार हे वगळले जावेत आणि म्हणून ही स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन आम्ही करतोय असं निवडणूक आयोग वारंवार सांगतोय. पण बिहारमध्ये अगदी नोव्हेंबरमध्ये आता निवडणूक होतीये आणि निवडणुकीच्या आधी दोन तीन महिने हे सगळी एस आय आरची टूम काढून बिहारमध्ये पूर्णपणे गोंधळ, गदारोळ माजलेला आहे. हा जो गदारोळ आहे तो प्लॅन्ड केऑस आहे, म्हणजेच एकदम खात्रीशीररित्या, एकदम पद्धतशीररित्या हा निर्माण केलेला गोंधळ आहे असा आरोप विरोधक करतायत. का करतायत असा आरोप विरोधक? कारण बिहारमध्ये जर विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला मतदान करायचं असेल तर तुम्हाला अकरा प्रकारची कागदपत्र ही निवडणूक आयोगाकडे म्हणजे निवड प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे, बी एल ओकडे सादर करावी लागतील आणि यामध्ये आधार कार्ड नाहीये. त्याच्यानंतर अनेक याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि आधार कार्ड सुद्धा लागू करावं अशी मागणी करण्यात आली, कारण बिहारमध्ये जी गरीब, मजूर, शेतकरी माणसं आहेत त्यांच्या बऱ्याच जणांकडे हे आधार कार्डच आहे, पासपोर्ट नाही, बर्थ सर्टिफिकेट नाही, आणखीन कुठली कुठली डॉक्युमेंट हा निवडणूक आयोग मागतोय अशी कोणतीही डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे नाहीत. मग अशी कागदपत्र नसतील तर त्यांनी मतदानच करायचं नाही का, हा मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे योगेंद्र यादव यांच्यासारख्या निवडणूक तज्ज्ञांनी आणखीन एक मुद्दा उपस्थित केलेला आहे. बी एल ओ म्हणजे बूथ लेवल ऑफिसर जो आहे तो मतदारांची नोंदणी करून घेतो, त्यांना काही प्रश्न विचारतो आणि मग खाली रेकमेंडेड बाय बी एल ओ किंवा not recommended by B L O अशी एक कॅटेगरी एका कागदपत्रावर दरभंगा जिल्ह्यामध्ये या सगळ्या तज्ज्ञांना आढळली. त्याच्यावर आता कोर्टामध्ये सुद्धा चर्चा होणार आहे अशी अपेक्षा आहे.
पण जर बी एल ओला तुमचं आडनाव आवडलं नाही, तुम्ही ज्या भागात राहता तो भाग आवडला नाही, विशिष्ट समुदाय आवडला नाही, तर तो तुम्हाला मतदानासाठी रेकमेंड करू शकत नाही. म्हणजे तुम्ही मतदार यादीच्या बाहेरच राहता. असं असेल तर आपला नागरिकांचा जो मूलभूत अधिकार आहे, एक व्यक्ती एक मत, हा जो अधिकार आहे तोच हिरावून घेतला जातोय. आणि म्हणून राहुल गांधी, आरजेडीचे नेते तेजस्वी यादव यांनी बिहारमध्ये अधिकार यात्रा काढलेली आहे. हा संविधानावरच घाला आहे असं राहुल गांधी म्हणतात. आत्ता तरी एस I R मध्ये कोर्टाने काही त्यांना सूचना केलेल्या आहेत, वगळलेल्या लोकांची नावं जाहीर करा असं म्हटलेलं आहे. या याद्यांमध्ये अनेक जणांना मृत घोषित केलेलं आहे आणि अनेक जणांची नावं तिथे का आहेत हाही प्रश्न आहे. अशा वेळेस सुप्रीम कोर्टामध्ये योगेंद्र यादव यांनी निवडणूक आयोगाने म्हणजे प्रशास प्रशासकीय यंत्रणेनं मृत घोषित केलेल्या लोकांनाच न्यायालयामध्ये सादर केलं. राहुल गांधींनी अशा मृत घोषित केलेल्या जिवंत लोकांच्या सोबत चहापान केलं आणि दाखवून दिलं की या निवडणूक आयोगाच्या याद्यांमध्ये किती त्रुटी आहेत, मुळात एस I R ची गरजच आहे का, हाही प्रश्न विचारला जातोय. आत्ता एस I R बिहारमध्ये होत आहे, पुढे ते बंगालमध्ये होईल, आसाममध्ये होईल आणि मग पूर्ण देशभरामध्ये हा प्रयोग राबवला जाईल अशीही शक्यता आहे. कल्पना करा की महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कोणी म्हटलं की तुमच्याकडे आधार कार्ड आहे का, पण हे लागू होत नाही. तुमच्याकडे वोटर I डीचा नंबर आहे का, तोही लागू होत नाही. तर एवढी सगळी कागदपत्र आणायची कुठून? आईचं बर्थ सर्टिफिकेट, निवासी प्रमाणपत्र, ही सगळी कागदपत्र कशी गोळा करायची आणि आपला मतदानाचा हक्क कसा बजवायचा, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. निवडणूक आयोगावर राहुल गांधींनी केलेले आरोप असोत, बिहारमध्ये सुरू असलेलं एस I R असो, यामुळे निवडणूक आयोगाची विश्वासार्हता अतिशय धोक्यात आलेली आहे. बऱ्याच जणांना अजूनही विश्वास बसत नाहीये की आपण जे मत नोंदवतोय, आपण जे मत देतोय ते आपल्याला पाहिजे त्याच व्यक्तीला, त्याच पक्षाला जातं आहे, त्याची कुठे गैरप्रकार होत नाहीये, चोरी होत नाहीये ना, असे अनेक प्रश्न मतदारांच्या मनात आहेत. आणि निवडणूक आयोग आम्ही मतदारांच्या सोबत चट्टान की तरह खडे है असं म्हणत असला तरी सुद्धा अजूनही निवडणूक आयोगानं ग्वाही दिलेली नाही. सी एस डी एस या संस्थेनं याबद्दल एक सर्व्हे केलेला आहे आणि या सर्व्हेमध्ये भारतीय नागरिकांचा निवडणूक आयोगावरचा विश्वास हा डळमळीत झालेला आहे आणि त्याच्यामध्ये खूपच घट होऊन तो एकतीस टक्क्यावर आलेला आहे. असा जर विश्वासच नागरिकांचा या मतदान प्रक्रियेवर नसेल, निवडणूक आयोगावर नसेल, तर आपण आपले हक्क कसे बजावणार, आपलं सरकार कसं निवडणार, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे.
बिहारमध्ये जशी एस I आरची चर्चा आहे तशीच बिहारची निवडणूक नेमकी जिंकणार कोण? नितीश कुमार आणि भाजप यांची आघाडी जिंकणार की तेजस्वी यादव यांचं राजद पुढे जाणार, हे प्रश्न आहेत. पण बिहारमध्ये एक मोठं नाव सध्या खूप चर्चेत आहे आणि ते म्हणजे जनसुराज पार्टीचे प्रशांत किशोर. प्रशांत किशोर यांनी आपलं सगळं लक्ष निवडणूक रणनीतिकार ते आता बिहारमधल्या विकासावर केंद्रित केलेलं आहे. गेली तीन वर्ष ते बिहारच्या गावागावांमध्ये फिरतायत आणि जनसुराज पार्टीसाठी कार्यकर्ते सजग नागरिक असावेत असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही कितीही एस आय आर करा, कितीही गैरप्रकार करा, नितीश कुमार यांची हार बिहारमध्ये होणार आहे असं प्रशांत किशोर म्हणतायत. ते भाजपवरही हल्ला चढवतायत, राहुल गांधींवरही चढवतायत आणि तेजस्वी यादव यांच्यावरही टीका करतायत. त्यामुळे या सगळ्या एस आय आरच्या गोंधळामध्ये बिहारमध्ये नेमकी राजकीय समीकरणं कशी होतात हेही आपल्याला पाहावं लागेल. पण अजूनही निवडणूक आयोग आणि बरेच याचिकाकर्ते यांच्या याचिकांवर कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांबद्दल जे प्रश्न विचारले गेले त्याच्या काही याचिकाही कोर्टात दाखल झाल्या होत्या, त्या कोर्टानं फेटाळल्या. कोर्टानं त्या याचिका जरी फेटाळलेल्या असल्या तरी अजून सुद्धा निवडणूक आयोगावरचा संशय काही मागे व्हायला तयार नाही. बरेचसे भाजपचे समर्थक असतील, सत्ताधाऱ्यांचे समर्थक असतील, ते असं म्हणतायत की राहुल गांधींचे आरोप अजूनही निराधारच आहेत. ते ज्या संस्थांचा दाखला देऊन हे सगळं करतायत तेही किती खोटं आहे हेही दाखवण्याचा प्रयत्न झाला. पण राहुल गांधी त्यांच्या म्हणण्यावर अतिशय ठाम आहेत, आपल्याकडे सबळ पुरावे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आत्ता बिहारमध्ये आणि पुढे देशभरामध्ये ते हा मुद्दा घेऊन फिरणार आहेत. त्यांनी सत्ताधाऱ्यांना आणि निवडणूक आयोगाला चांगलंच घेरलेलं आहे. राजकीय विश्लेषक आणि अर्थतज्ञ परकला प्रभाकर एका मुलाखतीमध्ये असं म्हणाले की एखाद्या निवडणुकीमध्ये कोण जिंकतं आणि कोण हरतं याच्याशी आपल्याला मतदार म्हणून तसं देणं घेणं नाही, पण आपल्या मताचा जो रिझल्ट आहे, जो निकाल आहे तो योग्य पद्धतीनं येतोय की नाही, आपल्याला जे सरकार हवंय ते सरकार निवडून येतं की नाही हे बघणं मतदाराचं कर्तव्य आहे. आणि सत्ताधारी आणि विरोधक दोघंही एकमेकांवर मतचोरीचेच आरोप करत असतील तर ही लोकसभाच विसर्जित करा, या सरकारने सुद्धा पायउतार व्हावं अशी मागणी परकला प्रभाकर यांच्यासारखे काही टीकाकार करतायत. पण अजूनही या सगळ्या मुद्द्यांवर देशभरामध्ये मतं विभागलेली आहेत, प्रत्येकाची मतं वेगळी आहेत. निवडणुकांमध्ये द्यायची मतं आणि या राजकीय घटनांवरची मतं हीही वेगळी आहेत. पण तरी सुद्धा एक भारतीय नागरिक म्हणून भारताची लोकशाही, निवडणूक आयोगाचं जे संविधानिक स्थान आहे ते ते पुन्हा एकदा तसंच राखण्याचं आव्हान आपल्या सगळ्यांसमोर आहे. या सगळ्या प्रक्रियेबद्दल, आरोप प्रत्यारोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं? निवडणूक आयोगावर विश्वास वाटतो का? विरोधकांच्या आरोपांमध्ये तथ्य वाटतं का? या सरकारबद्दल काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि the politics हे आमचं चॅनेल लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब सुद्धा करा.